नमस्कार मित्रांनो एजू मराठी या आपल्या युट्यूब चॅनल वर तुमचं पुन्हा एकदा स्वागत वाय सी एम ओयू म्हणजेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राने या वर्षीच्या प्रवेशासाठीचे विविध अभ्यासक्रमांचे नुकतेच प्रसिद्ध केले आहे आणि याच निमित्ताने आपण घेऊन आलेलो आहोत एक नवीन व्हिडिओ सिरीज वाय सी एम ओयू अभ्यासक्रम दर्शन या सिरीज मध्ये आपण वायसीएमच्या प्रत्येक अभ्यासक्रमाची सखोल माहिती घेत आहोत जेणेकरून तुम्हाला योग्य अभ्यासक्रम निवडण्यास मदत होईल अच्छा या व्हिडिओमध्ये आपण या सिरीजमधील पुढील अभ्यासक्रम अभ्यासणार आहोत तो म्हणजे व्ही नाईन्टी टू कोडचा अभ्यासक्रम बी एस सी फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स दोन हजार पंधराचा याच्यासाठी पॅटर्न असणार आहे आणि याचा जो कोड आहे तो व्ही नाइन्टी टू बी एस सी फिजिक्स मॅथ्स आणि केमिस्ट्री ह्या विषयांसह तर आता या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासक्रमाची ओळख प्रवेशासाठीची पात्रता अभ्यासक्रमाची रचना तसेच फीस त्याचप्रमाणे महत्त्वाचा टप्पा जो आहे की ॲडमिशनसाठी अर्ज कसा करायचा त्याचप्रमाणे स्टडी सेंटर्स कसे शोधायचे तसेच तसेच प्रॉस्पेक्ट्समधील माहिती कशी अभ्यासावी हे सर्व आपण यामध्ये पाहणार आहोत त्यामुळे आपल्या चॅनलवर तुम्हाला याआधी शैक्षणिक बातम्या अपडेट्स आणि करिअर मार्गदर्शनाचे बरेच व्हिडिओ नियमितपणे येत असतात त्यामुळे अजूनही जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल लायकॉनही दाबा जेणेकरून कोणतीही महत्त्वाची अपडेट तुमच्याकडून मिस होणार नाही आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत बी एस सी या अभ्यासक्रमाबद्दलची माहिती हा अभ्यासक्रम ग्रॅज्युएशन लेवलचा असून विज्ञान शाखेशी संबंधित विद्यार्थ्यांसाठी आहे ह्या अभ्यासक्रमामध्ये आपण जर बघितलं तर याचं संपूर्ण नाव बी एस सी आणि विषय जे असणार आहेत ते फिजिक्स केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हा अभ्यासक्रम पदवी या स्तरावरील आहे आणि याचा कालावधी हा तीन वर्षांचा आहे वाय सी एमच्या लवचिक शिक्षण पद्धतीमुळे तुम्ही तुमच्या सोयीनुसार हा अभ्यासक्रम नक्कीच पूर्ण करू शकता प्रवेशासाठीची पात्रता आपण आता बघूया तर यासाठी प्रवेश प्रक्रिया जी आहे टेन प्लस टू सायन्स पास म्हणजेच बारावी ही तुमची या शाखेतून पास असणं गरजेचं आहे आणि सोबतच फिजिक्स हा विषय असणं अत्यंत महत्त्वाचे आहे किंवा दुसरी जी पात्रता आहे पास्ट इन टेन प्लस थ्री ऑर ट्वेल्व प्लस टू इयर्स इंजिनिअरिंग डिप्लोमा अप्रूव्ड बाय युनिव्हर्सिटी बोर्ड ऑर पास इन एच एस सी विथ इंजिन इंग्लिश अँड प्लस टू लेवल एच एस सी व्होकेशनल ग्रुप म्हणजेच आता बघायचं आहे आपल्याला या यासाठी तीन प्रकारच्या पात्रता आहेत पहिली आहे ती बारावी सायन्स फिजिक्स विषयासह पास दुसरी आहे दहा प्लस दोन किंवा बारा प्लस दोन म्हणजेच इंजिनिअरिंगचा जो डिप्लोमा आहे तो जर तुम्ही केलेला असेल पॉलिटेक्निक तर तुम्ही यासाठी पात्र आहात किंवा बारावीमध्ये इंग्लिश विषयासह दोन लेवल जे एच एस सीचे वोकेशनल एम सी वी सी ग्रुपचे असतात ते विद्यार्थीसुद्धा यासाठी पात्र असणार आहेत अशा प्रकारची पात्रता या अभ्यासक्रमासाठी असणार आहे तुमचे वय किंवा कामाचा अनुभव यामुळे तुमच्या शिक्षणात खंड पडला असेल तरी वाय सी एम ओ यू तुम्हाला शिक्षणाची संधी देते तसेच या अभ्यासक्रमात तुम्हाला फिजिक्स केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स या विषयाचा सखोल अभ्यास करण्यास मिळेल आणि अभ्यासक्रमाची सविस्तर माहिती तुम्हाला वाय सी एम यूच्या अधिकृत प्रॉस्पेक्टमध्ये मिळणारच आहे हे प्रॉस्पेक्ट कसे अभ्यासायचे प्रॉस्पेक्ट कसे शोधायचे हे सुद्धा आपण व्हिडिओ शेवटी बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला अप्लाय कसं करायचं प्रवेश कसा घ्यायचा त्याचप्रमाणे प्रॉस्पेक्ट कसे शोधायचे स्टडी सेंटर कसे शोधायचे हे सर्व आपण पाहणार आहोत आता आपण सर्वात महत्वाच्या मुद्द्यावर येऊया ती म्हणजे अभ्यासक्रमाची फी वाय सी एमच्या बी एस सी फिजिक्स केमिस्ट्री मॅथमॅटिक्स या अभ्यासक्रमाची जी फी आहे ती पहिल्या वर्षासाठी असणार आहे नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपये दुसऱ्या वर्षाची असणार आहे नऊ हजार पाचशे अडतीस रुपये आणि तिसऱ्या वर्षाची फीस असणार आहे नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये यामध्ये सर्व प्रकारचे चार्जेस इन्क्लूड असणार आहे स्टडी सेंटरचे चार्जेस युनिव्हर्सिटीचे चार्जेस चार्जे त्याचप्रमाणे परीक्षा फी या सर्व बाबी यामध्ये इन्क्लूड असणार आहे प्रवेश आपल्याला प्रत्येक वर्षी रिन्यू लागतो तुम्ही आता प्रथम वर्षाला प्रवेश घेते वेळी तुम्हाला नऊ हजार सहाशे अठ्ठेचाळीस रुपयाचे ऑनलाईन पेमेंट एकाच वेळी करायची आहे तसंच द्वितीय वर्षाला आपण नऊ हजार पाचशे अडतीस रुपयांचं पेमेंट करणार तिसऱ्या वर्षाला आपण नऊ हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपयांचं एकाच वेळी पेमेंट करायची आहे आता सर्वात महत्वाचा भाग वाय नौ सी एम अभ्यासक्रमासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ही प्रक्रिया खूप सोपी आहे आणि ती तुम्ही घर बसल्या पूर्ण करू शकता तर आपण सर्वप्रथम आता या वेबसाईटवर आपल्याला जायचं आहे गुगलमध्ये आपण वाय सी एम ओ यू ही वेबसाईट टाकल्यानंतर वाय सी एम ओ यू डिजिटल युनिव्हर्सिटी हे टाईप करून आपल्याला संपूर्ण साईटवर क्लिक करायचे आहे त्यानंतर आपल्यासमोर अशा पद्धतीने वाय सी एम ओ यू डिजिटल युनिव्हर्सिटी हा टॅप दिसेल त्यावर आपल्याला क्लिक करायचे आहे त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्याला बरेचसे टॅब आपल्याला समोर दिसतील त्यामध्ये आपल्याला ॲडमिशन जो की तुम्हाला समोरून वरच्या लाईनमध्ये दिसत आहे तर त्या वरच्या लाईनवरच्या एका ॲडमिशन ह्या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे त्यावर क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर असे दोन ग्रीन कलरचे रेक्टँगल बॉक्सेस दिसतील त्यामध्ये सर्वप्रथम वरचा जो बॉक्स आहे तो आहे ऑनलाईन प्रवेश अर्ज सादर करण्यासाठी येथे क्लिक करा त्याचप्रमाणे खालील बाजूस तुम्ही बघू शकता काही अडचण आल्यास हेल्पलाईन नंबर्स देखील दिलेले दे आहेत वरती क्लिक केल्यानंतर आपल्याला दोन विंडो पुन्हा दिसतील फ्रेशर स्टुडंट आणि रजिस्टर्ड स्टुडंट जे जुने विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी दुसरा टॅब आहे आणि जे पहिल्यांदा प्रवेश घेऊ इच्छित आहेत त्यांच्यासाठी फ्रेशर स्टुडंट हा टॅब आहे आपण आता फ्रेशर स्टुडंटवर क्लिक करूया समोर तुमच्या अशा पद्धतीचे पुन्हा एक विंडो दिसेल ज्यामध्ये युजरनेम आणि पासवर्ड टाका असं सांगितलेलं असेल परंतु आपण नेम आणि पासवर्ड सेट न केल्यामुळे आपल्याला वरील कोपऱ्यामध्ये या ठिकाणी न्यू युजर रजिस्टर दिसेल तिथे काही सूचना येतील आपल्याला त्या सूचना आपण व्यवस्थित वाचायच्या आहेत आपल्याकडं व्यवस्थित सर्व असे छायाचित्र असतील किंवा ईमेल आय डी मोबाईल नंबर विविध असे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्व आहेत की नाही याची खात्री देखील करून घ्यायची आहे आणि त्या चेकबॉक्सला क्लिक करायचे आहे आणि खाली ओके वर क्लिक करून आपल्यासमोर पुन्हा एक नवीन विंडो ओपन झालेले दिसेल त्यामध्ये काही बारीक गोष्टी आपल्याला व्यवस्थित बघायच्या आहेत ज्यामध्ये आता आपण सुरुवातीचं जे बेसिक प्रोफाईल आहे ते याच्यामध्ये आपण कंप्लीट करू ज्यामध्ये पर्सनल डिटेल्स आहे तसेच त्यामध्ये जेंडर कॉन्टॅक्ट डिटेल्स त्यामध्ये जो आपला अद्यावत मोबाईल नंबर आहे ज्यावर तुमचा संपर्क असतो जो तुमचा पर्सनल मोबाईल नंबर आहे ज्यावर ओ टी पी येणार आहे जो वापरात असलेला मोबाईल क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे त्याचप्रमाणे ईमेल आय डी जो की आता अत्यंत महत्त्वाचा रोल या ठिकाणी प्ले करणार आहे त्यामुळे जो आपला ईमेल आय डी आहे तो देखील महत्त्वाचा ठरणार आहे तो टाकल्यानंतर खाली सबमिट या बटनाला क्लिक करून आपलं प्रोफाईल या ठिकाणी तयार करून घ्यायचं आहे यानंतर पुढे तुम्हाला तुमचं लॉग इन आय डी आणि पासवर्ड तुमच्या नंबरवर येऊन जाईल आल्यानंतर तो टाकून आपल्याला ज्या प्रवेश ज्या प्रक्रियेसाठी प्रवेश प्रक्रिया पूर्ण करायची आहे त्या कोर्स संदर्भातले सर्व डिटेल्स त्यासाठी आवश्यक अशी पात्रता त्या पा त्याचे संबंधीचे सर्व डॉक्युमेंट्स आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचे आहे अशा पद्धतीने तुम्ही संपूर्ण ॲडमिशन प्रोसेस ही या ठिकाणी करू शकतात ऑनलाईन अर्ज भरताना जर तुम्हाला काही अडचण आली तर वाय सी एमच्या हेल्पलाईन नंबरवर संपर्क साधा किंवा तुमच्या जवळच्या स्टडी सेंटरला देखील तुम्ही भेट देऊ शकता पुढील टप्पा आहे स्टडी सेंटर कसे शोधायचे आता आपण पाहूया की तुमच्या जवळचे वाय सी एमचे स्टडी सेंटर किंवा अभ्यास केंद्र कसे शोधू शकता कारण मुक्त विद्यापीठात प्रवेश घेतल्यानंतर तुम्हाला अभ्यासक्रमाशी संबंधित मार्गदर्शन तसेच परीक्षा आणि इतर प्रशासकीय कामांसाठी स्टडी सेंटरशी संपर्क साधावा लागतो त्यामुळे आता आपण बघूया की नेमके स्टडी सेंटर कशा पद्धतीने शोधायचे पुन्हा एकदा आपण गुगल या स्क्रीनवर यायचं आहे कोणत्याही सर्च इंजिन ऑप्शनमध्ये गुगल वर आलान अंतर या स्क्रीनवर आपल्याला यायचे आहे त्यानंतर गुगलवर आल्यानंतर आपल्याला या ठिकाणी वाय सी एम ओ यू स्टडी सेंटर सर्च अशा पद्धतीने बाहेरच आपल्याला यायचं आहे कारण की तुम्ही जर वेबसाईटवर गेलात आणि तिथून सर्च करण्याचा प्रयत्न केला तर बऱ्याचदा त्या ठिकाणून सर्च होण्यास प्रॉब्लेम येतात त्यामुळे सरळ सरळ आपण गुगलवरच लिहायचे आहे की वाय सी एम ओ यू स्टडी सेंटर सर्च तुम्हाला पहिला जो टॅब दिसेल जो तुम्हाला स्क्रीनवर दिसतो आहे त्यावर क्लिक करून तुम्हाला समोर दोन ऑप्शन दिसतील डिस्ट्रिक्ट वाईज स्टडी सेंटर सर्च आणि दुसरं आहे स्कूल वाईज स्कूल वाईज म्हणजे तुमचं फील्ड कोणते आहे जसं आता मला जर एम एड करायचं असेल तर मग हे एज्युकेशनमधलं झालं मला जर बी एस सी करायचं असेल तर सायन्स सायन्समधील स्कूल झाली तर त्या पद्धतीने सिलेक्ट स्कूल तर अशा पद्धतीने आपण एक डेमो बघूया सिलेक्ट स्कूल तर इथं आपण स्कूल ऑफ सायन्सेस म्हणजे सायन्स संबंधीचे जितके पण कोर्सेस आहे ते या ठिकाणी आपल्याला सर्च करता येतील खालचा दुसरा ऑप्शन याच्यामध्ये आहे तर आपण स्कूल या ठिकाणी सिलेक्ट केलेले आहे स्कूल ऑफ सायन्सेस असेच विविध तुम्हाला स्कूल या ठिकाणी दिसतील ते आपल्याला क्लिक करून आपण सिलेक्ट करू शकतो दुसरा आहे सिलेक्ट प्रोग्राम तर प्रोग्राम सिलेक्ट करण्यासाठी मी या ठिकाणी मास्टर ऑफ सायन्स त्याच्यामध्ये मॅथमॅटिक्स हा कोर्स निवडला आणि खाली आहे सिलेक्ट मोड ऑफ लर्निंग विविध असे ऑप्शन्स आहेत तर आपण ऑल केलं आणि नंतर खालच्या सर्व ब्लू बॉक्सेस म्हणजे तुम्हाला या ठिकाणी कॉलेजही दिसतील इन्स्टिट्यूटही दिसतील युनिव्हर्सिटीचे डिपार्टमेंटही दिसतील आणि स्टडी सेंटरसुद्धा दिसतील तर असे ज्या ज्या ठिकाणी अकोर्स कोर्स सुरू आहे हे सगळेच ऑप्शन तुमच्या समोर संपूर्ण महाराष्ट्रभर किंवा भारतभर जितके पण आहेत ते तुम्हाला समोर दिसायला सुरुवात होईल समोर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीची विंडो आपल्याला दिसेल त्यानंतर ते व्हिड डिटेल्सवर क्लिक केले तर संपूर्ण दिसेल मग तुम्ही बघायला जर कठीण जात असेल तर खाली एक दोन ऑप्शन आपल्याला दिसतात एक्सपोर्ट टू एक्सेल किंवा एक्सपोर्ट टू पी डी एफ तुम्ही एक्सेल म्हणून पण डाउनलोड करू शकता किंवा पी डी एफ म्हणूनही डाउनलोड करू शकता आपण पी डी एफवर क्लिक करूया पी डी एफवर क्लिक केल्यानंतर डाउनलोड्समध्ये आपल्याला अशा पद्धतीची एक पी डी एफ डाउनलोड झालेली दिसेल त्यामध्ये आपण क्लिअरली बघू शकतो आणि इथं आपण जो सर्च टॅब आहे त्यावर क्लिक करून संपूर्ण आपण जे पी डी एफ आहे त्याचा अभ्यास या ठिकाणी करू शकतो आपण बघू शकतो अत्यंत सोप्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला स्टडी सेंटर शोधता येतील त्याचप्रकारे आता नाशिक संदर्भात आपण बघूया नाशिकवर क्लिक केल्यानंतर सायन्स स्ट्रीम संदर्भातले आणि मास्टर्स ऑफ मॅथ्स म्हणजेच एम एस सी संदर्भातले वेगवेगळे स्टडी सेंटर्स आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतील त्यानंतर पुढील भाग आपल्याला बघायचा आहे पुढील भागामध्ये भागा आपण बघूया की ज्यामध्ये आता स्टडी सेंटर्स आपल्याला बघायचे आहे ते डिस्ट्रिक्ट वाईज तर आपण पहिल्या टॅपला क्लिक करूया तिथं क्लिक केल्यानंतर डिस्ट्रिक्ट वाईजमध्ये आपण जर गेलो तर डिस्ट्रिक्ट वाईजमध्ये आपल्याला या ठिकाणी सर्वप्रथम स्टेट सिलेक्ट करायचे आहे स्टेट सिलेक्ट केल्यानंतर दुसरा जो आहे तर तो डिस्ट्रिक्टचा भाग आहे तर आपण डिस्ट्रिक्ट म्हणून या ठिकाणी एक डिस्ट्रिक्ट म्हणजे जिल्हा आपण या ठिकाणी एक सिलेक्ट करूया ज्यामध्ये आपण जालनाचं एक उदाहरण बघूया पुन्हा आपण सर्व ठिकाणी जर क्लिक केलं तर आपल्याला ज्या ज्या ठिकाणी आहेत म्हणजे आता आपण काय बघत आहोत तर पहिले आपण बघितलं की कोर्स वाईज स्टडी सेंटर्स बघितले आता जिल्हा वाईज स्टडी सेंटर्स बघतोय दोन्ही पद्धती तुम्हाला दाखवण्यात आलेल्या आहे पुन्हा सेम खाली एक टू पी डी एफ पी डी एफला क्लिक केल्यानंतर संपूर्ण स्टडी सेंटर्स तुम्हाला पी डी एफच्या स्वरूपात बघायला मिळ मिळतील आपण जालन्याचा एक डेमो बघतोय सध्या तर जालना जिल्ह्यामध्ये जितके पण स्टडी सेंटर्स आहे विविध स्कोर्स संदर्भातले सर्वच आपल्याला या ठिकाणी आता बघायला मिळत आहे अत्यंत सोप्या पद्धतीने आपण या ठिकाणी स्टडी सेंटर्स शोधत आहोत अशा पद्धतीने आपण स्टडी सेंटर्स नक्कीच शोधू शकतो आता आपण पाहूया की अभ्यासक्रमाचे जे प्रॉस्पेक्ट मार्गदर्शक ते कसे बघायचे प्रॉस्पेक्ट्समध्ये तुम्हाला अभ्यासक्रमाची सविस्तर अशी माहिती शुल्क वेळापत्रक संपूर्ण माहिती आपण दिलेलीच आहे परंतु ते ऑफिशियल तुम्ही एक पी डी एफच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी बघू शकता साईटला भेट दिल्यानंतर वरच्या बाजूला जो टॅब आहे ज्या ठिकाणी ॲडमिशन या टॅबवर आपल्याला क्लिक करायचे आहे ॲडमिशन टॅबला क्लिक केल्यानंतर दुसरी जी विंडो आहे तुम्हाला दोन ग्रीन बॉक्स या ठिकाणी दिसतील तर दुसरा जो ग्रीन बॉक्स आहे माहिती पुस्तिका शैक्षणिक सत्र जून दोन हजार पंचवीस येथे क्लिक करा तर या ठिकाणी आपल्याला क्लिक करायचे आहे हा जो बॉक्स दिसतोय यावर आपण क्लिक केले त्यानंतर तुमच्या समोर काही पी जी कोर्सेस दिसत आहेत पोस्ट ग्रॅज्युएशन लेवल प्रोग्राम्स त्याच्यामध्ये जवळपास तुम्ही जर व्यवस्थित बघितलं तर या ठिकाणी आपल्याला एकोणावीस पी जी कोर्सेस सध्या अपलोड करण्यात आलेले आहेत त्याचप्रमाणे डिग्री लेवल कोर्सेस तेरा डिग्री लेवल कोर्सेस आहेत वेगवेगळ्या स्कूल संदर्भातले ते असणार आहेत डिप्लोमा लेवल कोर्सेस जर बघितले तर बरेचसे डिप्लोमा कोर्सेस तब तब्बल तीस कोर्सेस या ठिकाणी वाय सी एमतर्फे अपलोड करण्यात आलेले आहे त्याचप्रमाणे सर्टिफिकेट कोर्सेस बरेचसे सर्टिफिकेट कोर्सेस आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत तर अशा पद्धतीने आपण आपल्याला जे पाहिजे जसं आता आपण एक एक्झाम्पल म्हणून एम एज्युकेशनचे एक प्रॉस्पेक्ट बघूया एम एज्युकेशन हे उघडल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला या ठिकाणी दिसेल शैक्षणिक वर्ष पंचवीस ते सत्तावीस दोन वर्षाचा कोर्स आहे दोन वर्षासाठी लेटेस्ट जे आहे ते आपण बघत आहोत अनुक्रमणिका का तुम्ही या ठिकाणी बघू शकता परिचय त्यानंतर प्रवेश प्रक्रिया मूल्यमापन प्रक्रिया म्हणजे इत्तमभूत माहिती तुम्हाला या ठिकाणी या प्रॉस्पेक्टमध्ये मिळणार आहे व्यवस्थित जर तुम्ही सर्व बघितलं तर संपूर्ण अशी माहिती ज्यामध्ये जे आपण याच्यावर दिलेली आहे तीच त्याच प्रकारची सर्व माहिती तुम्हाला लिखित स्वरूपात या ठिकाणी बघायला मिळणार आहे विषय असतील त्याचप्रमाणे कालावधी असेल या सर्वच गोष्टी या ठिकाणी तुम्हाला या प्रॉस्पेक्टमध्ये बघायला मिळतील तर मित्रांनो हा होता वाय सी एम या अभ्यासमालेमधील अभ्यासक्रमाबद्दलचा व्हिडिओ तुम्हाला हा अभ्यासक्रम कसा वाटला याबद्दल काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा पुढच्या व्हिडिओमध्ये आपण वाय सी एमच्या आणखी एका महत्त्वाच्या अभ्यासक्रमाबद्दल माहिती घेणार आहोत तोपर्यंत तो इजू मराठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉन नक्की दाबा जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळेल व्हिडिओ आवडल्यास लाईक करा शेअर करा आणि आपल्या मित्रांनाही सांगा खास करून ज्या विद्यार्थ्यांना वाय सी एममध्ये प्रवेश घ्यायचा आहे आणि ज्यांना मुक्त विद्यापीठातून शिक्षण घेण्याची इच्छा आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा तुमच्या एका शेअरमुळे घरचू विद्यार्थ्यांपर्यंत योग्य माहिती पोहोचेल आणि त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या निर्णयामध्ये मदत होईल